Telugu भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयम सोलापूर व एनटीआर फॅन्स असोसिएशन सोलापूर मार्फत एनटीआर यांची 101वी जयंती तेलुगू भाषा सार्वजनिक अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयात साजरी करण्यात आली. सुरुवातीला तेलुगू फॅनचे अध्यक्ष तिप्पना गनेरी यांच्या हस्ते व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आलं. त्यानंतर तिप्पन्ना गनेरी यांनी एनटीआर यांचे पौराणिक, ऐतिहासिक व आधुनिक युगापर्यंतचे एनटीआर यांच्या चित्रपटांचा इतिहास व राजकीय कर्तृत्व याबद्दल मत व्यक्त केलं. तसेच श्री मल्लिकार्जुन कमटम यांनी एनटीआरचं बालपण, चित्रपट क्षेत्रातील कर्तृत्व, राजकीय क्षेत्रात तेलुगू देशम पक्षाची स्थापना ते मुख्यमंत्री पदापर्यंतचा प्रवास व नॅशनल आघाडीचा अध्यक्ष इथपर्यंतचा प्रवास कथन केला. यानंतर वासुदेव आडकी व सौ रेणुका बुधाराम यांनी एनटीआर यांचे गाणं गायलं. सर्व रसिक, एनटीआर फॅन्स असोसिएशन सोलापूर व तेलुगू भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालय सोलापूर या सर्वांमार्फत एनटीआर यांना भारतरत्न ही पदवी भारत सरकारने द्यावी असा ठराव करण्यात आला. या कार्यक्रमाला मल्लिकार्जुन कमटम, तिपना गनेरी, प्रभाकर भीमनाथ, सौ रेणुका बुधारम, नरेंद्र गुंडेली, विजयालक्ष्मी गुडूर, रामुलू पोतू, जनार्दन इंजामुरी, श्रीनिवास गनेरी, श्रीनिवास गोस्की, तिपन्ना चिनराज, वासुदेव आडकी, किसन आडम, राघवलू मिठ्ठापल्ली, शंकर द्यावरकोंडा, नागेश मेहत्री व धर्मराज कैरमकोंडा आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. श्री मार्कंडेय butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.